उदगीर जळकोट मतदारसंघातील टंचाईग्रस्त गावांना तात्काळ टँकरने पाणीपुरवठा करा, बहुजन विकास अभियानाचा हातामध्ये माठ घेऊन आंदोलन. येत्या चार ते पाच दिवसात जर संबंधित प्रशासनाने उदगीर आणि जळकोट मतदारसंघातील टंचाईग्रस्त गावांना टँकरने पाणी पुरवठा नाही केल्यास बहुजन विकास अभियानाच्या वतीने प्रचंड असे गुराढोरासह पंचायत समिती कार्यालयावर वऱ्हाड सत्याग्रह करणार असे निवेदनात उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. गेल्या अनेक दिवसापासून ग्रामीण भागातील वाड्यात, तांड्यात, खेड्यातील नागरिक एक माठ पाण्यासाठी वणवण फिरत आहेत. प्रसिद्धी माध्यमाने सर्व काही व्यथा माध्यमातून समोर दाखवून देखील संबंधित विभागाचे अधिकारी जर झोपेचे सोंग घेत असतील तर बहुजन विकास अभियान आता आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा इशारा बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार कांबळे यांनी निवेदनात प्रश्न उपस्थित केला. यावेळी मानसिंग पवार, शिवाजी मामा करगाळे, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, अक्षय सावंत, सुनील पाटील, गंगाधर शेवाडे यावर खान प्रकाश कांबळे, रवी पुदाले, सागरभाई लोणीकर, चंद्रकला वाघमारे, सुरेशला पाटील, राजकुमार कारभारी आदी उपस्थित होते.
बहुजन विकास अभियानच्या वतीने, सर्वांच्या वतीने, महिला असतील, पुरुष असतील, नागरिक असतील, सर्वांच्या वतीने आज ग्रामीण भागामध्ये उदगीर आणि जळकोट मतदारसंघामध्ये जे पाण्याचा ठाव फुटला आहे, अनेक दिवसापासून प्रसार माध्यम दाखवत आहेत. पाण्यासाठी नागरिकांना अत्यंत हाल अपेक्षा झेलाव्या लागत आहेत. मुलांची मागणी आहे, ज्या ज्या गावात पाणी टंचाई निर्माण झाले त्या त्या गावात तात्काळ प्रशासनाने टँकरनं पाणी लावून टँकरनं पाणी पुरवठा करावा. त्या गावात निव्वळ पाण्याचा तुटवडा पडलाय, त्या ठिकाणी तात्काळ टँकर लावण्यात यावी, ही मागणी बहुजन विकास अभियानची आहे. आम्ही गेल्या अनेक दिवसापासून मागणी करतो, ज्या ज्या गावामध्ये पाणी कमी आहे त्या त्या गावामध्ये टँकरने पाणी पुरवठा करा. मात्र संबंधित प्रशासन झोपेचं सोंग घेत आहे आणि ह्या प्रश्नाला जागा करण्यासाठी आम्ही आज हातामध्ये माठ घेऊन आम्हाला घोटभर पाण्यासाठी नागरिकांना ठाव पडावं लागत आहे. तुम्हाला विनंती करावं पाण्यासाठी, ज्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्यासाठी सत्याग्रह केला, आज देखील आज देखील नागरिकांना पाण्यासाठी सत्याग्रह करावा लागत आहे. ही शोकांतिका आहे. मुलांची मागणी आहे, ग्रामीण भागातील नागरिकांना तात्काळ टँकर पाणी पुरवठा करावा, अन्यथा बहुजन विकास अभियान येत्या चार दोन दिवसामध्ये प्रचंड असे गुराढोरे घेऊन, लहान लहान विद्यार्थी घेऊन, महिला घेऊन, हातात हातात कळसा घेऊन, घागरी घेऊन प्रचंड असं आम्ही गुराढोरासह ओढा सत्याग्रह करणार आहोत हे सांगू इच्छितो. जय भीम.